नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav. मी आता आहे पिंपरी चिंचवड करप्शन हाऊसमध्ये. तुम्हाला पाठी शिवाजी महाराजांचा राजाभिषेकाचा फोटो दिसतोय. विशेष कारण आहे, शिवाजी महाराजांचा रायगड किल्ला बांधणारे हिरोजी इंदलकर इमानदार आणि या पालिकेमध्ये फ्रॉड करणारा चंद्रकांत इंदलकर, या दोघांमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. मित्रांनो, चंद्रकांत इंदलकर यांची सुरुवात या पालिकेमध्ये झाली. एक वायरलेस ऑपरेटर, कागदपत्रांमध्ये हेरफार करून हा माणूस लगेच सहाय्यक कामगार आयुक्त झाला. मित्रांनो, एक वायरलेस ऑपरेटर कधीही डायरेक्टली सहाय्यक आयुक्त होऊ शकत नाही. तिथून परत फ्रॉड करून ते अतिरिक्त आयुक्त पदापर्यंत गेले. ह्या सगळ्या फ्रॉडच्या चक्करमध्ये पालिकेला दर महिना 40 ते 45 हजार रुपये एक्स्ट्रा पगार द्यावा लागला आणि जवळपास 13 वर्षामध्ये जर तुम्ही 50,000 रुपयाने पकडले तर एवढे पैसे म्हणजे 5 लाख रुपये वर्षाला, तेरी पाची 65, तेरी पाची 65, 65 लाख रुपये नुसते पगारातून एक्स्ट्रा ह्या माणसाने पालिकेचे हाणले. दुसरी गोष्ट, निवृत्ती वेतनामध्ये पण तेवढाच तो फरक येतो, त्याच्यामध्ये पण 40-45 लाख रुपयाचा, म्हणजे जवळपास 1 कोटी रुपयाचा पालिकेला खड्डा ह्या माणसाने पाडलेला आहे. खोटी कागदपत्र तयार करून, खोटे पदं घेऊन, खोटे प्रमोशन्स घेऊन आणि याच्यामध्ये खोटी कागदपत्र बनवणं, फ्रॉड, फॉर्जरी, 420 हे सगळं होतं. एवढंच नाही, एकदा प्रशासनामधला हा लूप होल कळल्यानंतर या माणसाने आपलं अख्खं कुटुंब या पालिकेमध्ये कामाला लावलं. ज्यावेळी आरोग्य निरीक्षक पदाची भरती सुरू झाली त्यावेळी त्यांनी त्यांच्या मुलाला कांचन चंद्रकांत इंदलकर याला सुद्धा आरोग्य निरीक्षक पदाचे पेपर फोडून, पेपर लीक करून, रात्रीत सगळे पेपर 100% प्रॉपर लिहून त्याला त्या पदामध्ये भरती केलं. म्हणजे ज्या पोराला आरोग्य शब्द लिहायला लावला तरी ज्याचं आरोग्य बिघडू शकतं किंवा आरोग्य शब्द विचारला तरी ज्याचं आरोग्य खराब होऊ शकतं, आणि अशा मुलांना सुद्धा इथं आरोग्य निरीक्षक अशा मोठमोठ्या पदावर भरमसाठ पगाराची पदावरती नियुक्त केलं गेलं वशिला लावून. वशिला म्हणजे वय नाही, शिक्षण नाही, लायकी नाही, असं सगळं आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळं फ्रॉड करून सुद्धा हा माणूस सन्मानाने निवृत्त झाला आणि निवृत्त होऊन सुद्धा आणखी वेतन तो घेतोय. पालिकेने या सगळ्या भानगडीमध्ये या प्रकरणावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे. फ्रॉड, फॉर्जरी, 420, खोटी कागदपत्र बनवणं, पेपर फोडणं या सर्व अंतर्गत कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि कांचन चंद्रकांत इंदलकर याला ताबडतोब डिसमिस केलं पाहिजे. प्रशासनाने याच्यावर सुमोटो पटकन ॲक्शन सुरू केली पाहिजे आणि जर प्रशासनाने याच्यावर केली नाही तर आम्ही पालिकेची ही लूट थांबवण्यासाठी स्वतः कोर्टामध्ये जाऊ, स्वतः याच्यावरती केस दाखल करू. आणि जसं पालिकेचं काही पैसे लोकांनी बुडवले तर नागरिकांच्या घरासमोर पालिका जाऊन ढोल वाजवते, बँड बाजा वाजवते, तसं आम्ही इथल्या पालिकेतल्या या इतर नागरिकांना सोबत घेऊन त्यांच्या घरासमोर जाऊन मोठं बँड बाजा वाजवा आंदोलन करणार आहे. आणि अशा प्रकारचं जर कोणी पालिका लुटत असेल तर त्या लुटीचा आम्ही विरोध करणार आहे आणि त्या लुटीला विरोध करण्यासाठी या शहरातील नागरिकांच्या एकजुटीत आहे आणि त्या एकजुटीचा विजय होणार. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही.